भेटी देणाऱ्यामध्ये माननीय जरांगेजींना भेटी देणाऱ्या नेत्यांमध्ये फार कमी प्रामाणिक नेते आहेत, बाकीचे नेते दुटप्पी आहेत. हा खासदार नसून मराठवाड्यातील एक नि-, आधुनिक निजाम आहे आणि त्यामुळं या आधुनिक निजामाची भूमिका खऱ्या अर्थानं जाती जातीत भांडणं लावणाऱ्या हा व्यक्ती आहे.
मागील पाच दिवसांपासून मराठा उपोषणकर्ते मनोज जरांगे हे आझाद मैदानावर उपोषण करत आहेत. आज त्यांना कोर्टचा एक आदेश आलेला आहे की तुम्ही हे मैदान खाली करावं आणि त्या संबंधित बोलायला आपल्याला भाजपचे आमदार संजय केनेकर आहेत. आज मनोज जरांगे यांना आदेश आलाय की त्यांनी मैदान खाली करावं आणि मुंबई खाली करावी.
न्यायालयाच्या या निर्णयावर मी भाष्य करणे उचित नाहीये आणि त्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करू शकत नाही.
पण आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे यांच्या उपोषणाला अनेक आमदार नेते भेटी देत आहे, पण मीडियासमोर त्यांच्या भूमिका अजूनही स्पष्ट होत नाहीत. याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
खरं तर भेटी देणाऱ्यामध्ये माननीय जरांगेजींना भेटी देणाऱ्या नेत्यांमध्ये फार कमी प्रामाणिक नेते आहेत, बाकीचे नेते दुटप्पी आहेत आणि त्यामुळं ज्या ज्या नेत्यांनी आतापर्यंत भेट दिल्या, मी माननीय जरांगेजींना विनंती करतो की त्यांच्या तुमच्या मंचावर आलेल्या त्यांच्या भूमिका ह्या मीडियासमोर त्यांनी स्पष्ट केल्या पाहिजे. या हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र मराठा आरक्षणाच्या भूमिकेला समर्थन देत आहे का तुम्हा तुम्हाला येऊन सहानुभूतीने भेट द्यायचं भेट द्यायला येत आहे? नेमकी भूमिका यांची स्पष्ट झाल्याशिवाय खरं यांचं तुमच्या बरोबर असलेलं मराठा आरक्षणाच्या बरोबर असलेली गांभीर्यता यांची ही कळून येणार.
आज माजी आम खासदार इम्तियाज जलील यांनी सुद्धा मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे? काय एम I एमचे बहुतांश नेते आता त्यांना भेटायला जात आहेत. याआधी एम I एमच्या स्थानिक लोकांनी ते भेट घेतलेली आहे. कुठेतरी एम I am जवळ होते का?
मी तर खासदार जे होते हा खासदार नसून मराठवाड्यातील एक नि-, आधुनिक निजाम आहे आणि त्यामुळं या आधुनिक निजामाची भूमिका खऱ्या अर्थानं जाती जातीत भांडणं लावणाऱ्या हा व्यक्ती आहे आणि त्यामुळे याच्याबद्दल आरक्षणाबद्दल या-, याच्या मनात प्रेम असेल असं मला वाटत नाही, कारण याने सर्व हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे. गोकुळ अष्टमीच्या दिवशी जे पवित्र सण असतात हिंदूंचे, त्या दिवशी मांस खाण्यासाठी हा हिंदूंना आमंत्रित करतो आणि एकतर्फे हा हिंदू सणांना हिंदूंना डिवचण्याचं काम करतो आणि त्यामुळे निश्चितपणे तो जरांगेंच्या मोर्चाचं पावित्र्य सुद्धा खराब करतो.
बरं केनेकर साहेब, आपण जर पाहिलं तर तुमचे काही सहकारी आहेत आमदार, ते सुद्धा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला भेट देत आहेत, कुठे ना कुठे विरोधक देत आहेत, पण अनेक सहकारी आहेत अजित पवार गटाचे असो किंवा शिंदे गटाचे असो, ते सुद्धा या आंदोलनात भेट देण्याचं काम करतात.
खरं तर महायुतीची भूमिका स्पष्ट झालेली आहे आणि त्यामुळे महायुतीतल्या आमदारांनी भेटणं हे काही चुकीचं नाही, गैर नाही आहे, कारण युतीची भूमिका स्पष्टच आहे महायुतीची आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. परंतु जे विरोधातले आहे, उबाठा गटातले आहे म्हणा किंवा शरद पवार गटातील म्हणा, ही जी मंडळी भेटायला जाते ही मंडळी आरक्षणाचं गांभीर्य लक्षात घेऊन जात नाहीये, ही आरक्षणाच्या मोर्चाचा गैरफायदा घेण्यासाठी ही जात आहेत. कारण मागच्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांनी यांच्या चोऱ्या उघड्या पाडल्या, यांची लूट उघडी पाडली आणि त्यामुळं तो बदला काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांना खुर्चीहून खाली खेचण्याच्या भूमिकेतून या आंदोलनाचा गैरफायदा घेण्यासाठी ही मंडळी भेटतात. नाहीतर मग माननीय जरांगेंना तो मी प्रामाणिकपणे विनंती करतो की या लोकांच्या जे भेटायला येतात त्या लोकांच्या भूमिका तुमच्या मंचावरून मीडियाला स्पष्ट झाल्या पाहिजे. नेमकं हे समर्थन कोणत्या पद्धतीनं देत आहे.
तर शहरात अनेक बॅनर लागलेत देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ, त्यांच्या जे काही कार्य आहे मराठा समाजासाठी ते त्या बॅनरवर दाखवण्यात आलेले आहे. कुठे ना देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो, शिव्यांना नाही. याकडे कसं बघता तुम्ही?
खरं तर शहरामध्ये जितके होर्डिंग बॅनर लागलेले आहेत माननीय मुख्यमंत्र्यांच्या कामाबद्दलचे, ते खरं तर ते सर्व कामं केलेली आहेत मुख्यमंत्र्यांनी आणि पन्नास वर्षानंतर मराठा समाजासाठी योग्य ठोस भूमिका निर्णय घेणारं हे सरकार आहे, मुख्यमंत्री आहे आणि त्यामुळे त्यांनी जे जे निर्णय घेतले तेच त्या बॅनरवर होर्डिंगवर लागलेले आहे आणि त्यामुळं त्या निर्णयाच्या माध्यमातून मराठा समाजाला जे परिणाम मिळालेले आहे, लाभ मिळालेले, त्या तेच बॅनर लागलेले आहे आणि त्यामुळे जो काम करतो, जो परिणाम देतो योग्य पद्धतीने, निश्चितपणे त्याचा इतिहासामध्ये नाव होतं.
माझा शेवटचा प्रश्न असेल, एकीकडे ओबीसींचं आरक्षण काढणं शक्य आहे तर दुसरीकडे मराठा समाजात आम्हाला आरक्षण मिळावं आणि ते पण ओबीसी मधून या भूमिकेवर ठाम आहे. कुठेतरी दोन्ही बाजूनी सरकारची कोंडी झाली असं चित्र पाहायला मिळतंय का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर याच्यावर एक सोल्युशन असायला हवं, उपाय असायला हवा, तर ते कशा प्रकारे काढू शकतात?
खरं तर महाराष्ट्राचं सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यावर गांभीर्याने खरं तर बैठका चालू आहे, गांभीर्याने यावर अभ्यास करताय आणि चांगल्या समाधानक प्रकारे निर्णय देण्याच्या भूमिकेत सरकार आलेलं आहे. निश्चितपणे संविधानामध्ये बसणारं कायमस्वरूपी आरक्षण देण्याच्या भूमिकेत सरकार विचार.
नक्कीच मनोज जरांगे यांना जे काही आमदारांनी भेटी दिल्यात त्यांनी त्यांची जी काही भूमिका आहे ती मीडियासमोर स्पष्ट करावी, आपल्या पक्षातील नेत्यांनी सुद्धा ती भूमिका स्पष्ट करावी आणि जे काही मराठा आरक्षणासंबंधित चांगला निर्णय असेल ते सरकार घेणारच आहे, पण तत्पूर्वी मनोज जरांगे यांनी सुद्धा विरोधकातील आमदारांना आणि मंत्र्यांना जे काही नेत्यांना आहे त्यांना सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करण्याचे एक सल्ला द्यावा असं संजय केनेकर यांनी म्हटलेलं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.